काय नाही. पाणवठे तयार झाले आजचे दोन धरून आधीचे चार. आणि माऊलींच्या अजान वृक्षाला नवीन पालवी फुटते, म्हणजे त्याला पण इथलं आपले प्रयत्न मानवलेले आहेत, आपला डोंगर मानवलेला आहे आणि त्यांनी सुद्धा चंग बांधलाय की आपण इथं फुलून येऊ म्हणून. अशा पद्धतीने आमचं आज काम चालू आहे. आता काम संपवलं, आम्ही निघालोय. आता दुसरा पाणवठा आपण दाखवतोय आणि पाणवठ्याला आपण भर घालतच जाणार आहोत. हा पूर्ण खडक आहे. या खडकाच्या वर आपण काही झाडं लावलेली आहेत. या झाडांच्या करंज आहे, इथं बाबूळ आहे आणि या ठिकाणी पुनर्रोपण केलेला उंबर आहे, वर चाफा आहे, पिंपळ आहे. या ठिकाणी आपण मातीमध्ये एक खड्डा करून इथं एक पाणवठा तयार केलेला आहे. म्हणजे असे डोंगराच्या विविध ठिकाणी आपण पाणवठे तयार केलेले आहेत. आत्ता दाखवला तो इथून 30-40 पावलं लांब आहे हा. त्याच्यानंतर हा केलेला. आता इथनं 20-25 पावलं पलीकडं आहे. आम्ही आता पाण्याची भर घालायला तिकडे चाललेलो आहोत आणि पाण्याची भर घालून त्याच्यानंतर येतो. घातलंय पाणी नाही का? घातलंय, आज घातलंय का? हे दाखवतो पाणवठे बात करायचं. त्याच्यात आहे पाणी. लय थंडगार आहे. लेंड्या बिंड्या काय दिसतंय का? हं? लेंड्या बिंड्या काय दिसतंय का? हं?
नाही दिसत.
बस का?
हो, चला.
हे बघा इकडे. दगड टाकायचा राहिला ना त्याच्यात टाकला.
टाकलं.
बस का?
आता मुंगे आहेत.
आणि इथे बघा जनावर दिसतात, पाय बघितले का? काय करायचं, माती पडली आहे. राहू दे, काय जनावरांना पक्ष्यांना चालतंय काय नाही. राहू दे, नका नका हे करू. मी आलोय पाणी उमराला घालून आणि लगेच आज तावरे साहेब आणि मी दोघंही होतो. आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. आम्ही सुद्धा डोंगरात आलो आणि नवीन वर्षाचं म्हटलं पहिला दिवस आहे, आपण काम करूया. आम्ही आज या हदग्याजवळ, या करंजाजवळ, वड आणि कदम या रेषेमध्ये समोर पुनर्रोपित वड आहे, तिथे एक पाणवठा प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी आणि यांच्यासाठी तयार केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हादग्याला नवीन शेंग आलेली आहे, म्हणजे एकच शेंग आहे पण ती आलेली आहे. म्हणजे पुढं आपल्याला हादगा जर जगले तर आपल्याला पुढं हादगे लावायची गरज पडणार नाही. दुसरी गोष्ट, आज एक चांगली बातमी अशी आहे की आपण माऊलींच्या समाधीवरचा जो अजान वृक्ष लावला होता त्याला अतिशय सुंदर पालवी फुटलेली आहे, त्याचे फोटो मी पोस्टमध्ये टाकीनच. तर या जवळ.